नमस्कार, उज्ज्वला होम किचनमध्ये तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. श्रावण महिन्याला सुरुवात झालेली आहे आणि जवळच राखी पौर्णिमा आणि नारळी पौर्णिमा सुद्धा आलेली आहे. त्यामुळे आपण आज स्पेशल ओल्या नारळाची बर्फी किंवा वडी कशी बनवायची ते बघणार आहोत. त्यासाठी एक नारळ छान असा कट करून घेतलेला आहे आणि ह्याच्या पाठीकडची साईड सुद्धा चाकूच्या साहाय्याने मी कट करून घेतलेली आहे. आता हा नारळ आपल्याला मोजून घ्यायचा आहे, जे खोबरं आपण कापून घेतलेलं आहे ते. आता एक वाटी खोबरं या मिक्सरमध्ये टाकून घेतलेलं आहे. हे असं कापण्याऐवजी आपण नारळ खोवून घेतला तरी सुद्धा चालू शकेल. आता मेजरमेंट प्रमाणे अडीच वाटी हे नारळ भरलेलं आहे खोबरं आपलं. मिक्सरमध्ये चालू बंद करून हे छान आपल्याला असं बारीक फाईन करून घ्यायचं आहे. हे बघा, छान अशी कन्सिस्टन्सी या खोबऱ्याची तयार झालेली आहे, खोवलेल्या बारीक केलेल्या. आता हे एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे आणि पुन्हा आपल्याला हे मोजून घ्यायचं आहे एखाद्या वाटीच्या साहाय्याने, कारण जेवढं आपलं हे खोबरं भरणार आहे तेवढंच आपली आपल्याला साखर लागणार आहे ही वडी बनवण्यासाठी. त्यामुळे आणि खोबरं घेताना मोजताना ते छान असं दाबून भरायचं आहे. आता दोन वाटी आपलं खोबरं झालेलं आहे ओलं. कढईमध्ये दोन चमचे साजूक तूप छान असं गरम करून हे खोबरं थोडं थोडं करून बारीक केलेलं टाकून घ्यायचं आहे आणि छान असं दोन ते तीन मिनिटं आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे, म्हणजे याचा सुगंध सुद्धा छान सुटतो आणि यापासून ज्या वड्या आपण तयार करणार आहोत त्या सुद्धा भरपूर दिवस टिकतात. आता तीन ते चार मिनिटांनंतर साखर टाकून घेतलेली आहे एक वाटी आपण आणि चार चमचे येथे मी मिल्क पावडर सुद्धा टाकून घेतलेली आहे. मिल्क पावडर ऑप्शनल आहे, परंतु टाकल्यामुळे आपल्या ज्या वड्या तयार होणार आहे त्याची टेस्ट फार छान अशी खव्यासारखी येते. आता हे मिश्रण आपल्याला दिसत असेल, हळूहळू याला थोडासा असा ओलावा आलेला आहे किंवा ओले झालेलं आहे, हे पाणी सुटलेलं आहे साखरेमुळे आपल्या मिश्रणाला. आता हे सारखं गॅस मंद करून मिक्स करत राहायचं आहे आपल्याला. आता आठ ते दहा मिनिटांनंतर आपल्याला दिसत असेल आपलं मिश्रण घट्ट गोळा व्हायला सुरुवात झालेली आहे, म्हणजे छान असं मिळून आलेलं आहे. मिश्रण आपलं कसं तयार झालं हे ओळखण्याची ट्रिक मी येथे पुढे तुम्हाला सांगणार आहे, तेव्हा व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. हे छान असं मिक्स करत राहायचं आहे. छान असा ह्याचा सुगंध सुद्धा सुटायला मदत सुरुवात झालेली आहे. हे बघा, हे कुठंही थांबवायचं नाहीये मिक्स करताना. आता थोडीशी मी अर्धा चमचा येथे वेलची पूड सुद्धा टाकून घेतलेली आहे. वेलची पूडमुळे आपल्या वडीचा स्वाद आणि सुगंध दोन्हीही फार छान येतात. आता थोडंसं हे, हे मिश्रण हातावर घ्यायचं आहे आपण आणि छान अशी याची गोळी करून बघायची आहे. आता ही गोळी हाताला चिकटली नाही किंवा छान अशी गोल झाली तर समजून घ्यायचं आहे आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. ही एक ट्रिक आहे आणि दुसरी ट्रिक अशी आहे की एक चमचा घ्यायचा आणि या मिश्रणामध्ये असा उभा करून बघायचा. चमचा जर खाली पडला नाही तर समजून घ्यायचं आपलं वडीसाठीचं मिश्रण परफेक्ट अशा प्रमाणात तयार झालेलं आहे. आता एका ताटाला छान असं साजूक तूप लावून घ्यायचं आहे. आता याच ताटावर आपण नारळाची वडी थापून घेणार आहोत. आपलं मिश्रण आठ ते दहा मिनिटांनंतर तयार झालेलं आहे. आता हे थोडं थोडं करून या ताटामध्ये टाकून घेऊया. फार छान लागते ही वडी खाण्यासाठी आणि दहा ते पंधरा दिवस आरामात टिकते. नारळी पौर्णिमेला घरोघरी या वड्या केल्या जातात. आता हे मिश्रण छान असं या उलटण्याच्या साहाय्याने किंवा स्पॅच्युल्याच्या साहाय्याने छान असं थापून घ्यायचं आहे, दाबून दाबून छान कडक असं. आणि याला मी येथे स्क्वेअर म्हणजे चौकोनी आकार दिलेला आहे, म्हणजे आपण वड्या कापताना आपल्याला वेस्ट जाणार नाही, छान असा आकार वड्यांचा तयार होईल. आता हे छान असं सेट करून झालेलं आहे. दहा मिनिटं ठेवायचं आहे. दहा मिनिटांनंतर आपण थोडंसं थंड झाल्यानंतर चाकूच्या साहाय्याने याला छान असा आकार देऊन घ्यायचा आहे. आता वडी थापल्या थापल्या आपल्याला लगेचच हे कट करायचं नाहीये, नाहीतर ह्याचे तुकडे पडण्याची शक्यता असते. थोडंसं सेट झालं की आपण बघू शकता छान अशा वड्या आपल्याला ह्याच्या कट करता येतात. आपण पट्टीच्या साहाय्याने किंवा अशा चाकूच्या साहाय्याने न मोजता सुद्धा या वड्या अशा कट करू शकतो सारख्या आकारात. आता यावर थोडेसे आपल्या आवडीनुसार आपण ड्रायफ्रूट ठेवून घेतले तरी चालतात. ड्रायफ्रूट ऑप्शनल आहे, नाही टाकले तरी सुद्धा चालतील किंवा आपल्याकडे रोज पेटल असतील गुलाबाच्या पाकळ्या त्या सुद्धा टाकल्या तरी सुद्धा हे दिसायला फार छान दिसतं. हे बघा आपली नारळाची वडी किती झटपट बनून तयार आहे. छान अशी एकदम मऊ मखमली, तोंडात टाकताच विरघळणारी आणि पंधरा दिवस आरामात टिकणारी छान ओल्या नारळाची वडी आपली तयार झालेली आहे. आपण बघू शकता. नक्की ट्राय करा ही छान आणि टेस्टी अशी रेसिपी. कशी झाली कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच छान छान आणि सोप्या रेसिपीसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे नवीन व्हिडिओ आला की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. धन्यवाद.